नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेली 424 क्विंटल, जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले 300 क्विंटल, जास्तीत दर 5535 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 60 क्विंटल, जास्तीत दर 5230 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेले 7 क्विंटल, जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेले 450 क्विंटल, जास्तीत दर 5900 रुपये क्विंटल जात आहे चाफा.